नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत आहे. चला, आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे गडचिरोली जिल्ह्याकरिता. गडचिरोली जिल्ह्याकरिता एक महत्त्वाची भरती, सुरजागड प्रकल्प. या गाजलेल्या सुरजागड प्रकल्पासाठी सुरक्षा जवान भरती, सुरक्षा जवान भरती या गडचिरोली जिल्ह्यात होत आहे. तर कोणातर्फे होत आहे? कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्यातर्फे ही मोठी पदभरती होत आहे. ही एक सर्वात मोठी पदभरती आहे मित्रांनो. सुरक्षा जवान पदभरती, जिल्हा गडचिरोली. जिल्हा गडचिरोली येथे खूप मोठ्या प्रमाणात ही पदभरती होत आहे. तर आपण याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, भारत के महत्त्वपूर्ण स्थानों पर ड्यूटी. भारतामधील ज्या महत्त्वाच्या स्थान आहे, तालुके आहे, जिल्हे आहे, अशा वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही जागा पदभरती होत आहे. तर बघा मित्रांनो, प्रशिक्षण केंद्र आहे कॅपिटल ट्रेनिंग अकॅडमी, अजीज नगर, मोईनाबाद, हैदराबाद. हैदराबादमध्ये याचे प्रशिक्षण केंद्र झालेले आहेत. त्या प्रशिक्षण केंद्रामार्फत आपली ट्रेनिंग होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, परिचय. स्किल इंडिया के अंतर्गत कैपिटल प्रोटेक्शन फोर्स लिमिटेड के द्वारा स्थायी नियुक्ती 60 वर्ष हेतू. 60 वर्षाकरिता स्किल इंडिया यांच्याकडून, स्किल इंडिया या प्रोजेक्ट अंतर्गत capital protection force limited यांच्याकडून स्थायी नियुक्ती करण्यात येत आहे 60 वर्षासाठी. तर जे कोणी आता जुडतील, याच्यामध्ये फॉर्म भरून सिलेक्शन होईल, त्यांना 60 वर्षापर्यंत याच्यामध्ये नियुक्ती आदेश मिळणार आहे. चला तर समोर बघूया. तर बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची जाहिरात आहे. समजा तुमच्याकरिताच न ठेवता ही जी बातमी आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ही बातमी टाका, म्हणजे जेणेकरून तिथून इथंपर्यंत कामाला ज्या काही रोजगार रोजगारासाठी उमेदवार फिरत आहे त्यांना हा एक सुवर्ण संधीचा लाभ होईल. तर बघा मित्रांनो, पद एवं योग्यता याच्यामध्ये काय सांगितलं आहे ते पाहूया. त्याच्यानंतर पद आणि योग्यता, आयु, उंचाई, कुल पद किती आहेत याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या पत्रकामध्ये पाहणार आहोत. बघा, सभी जिल्हे एवं राज्य के अभ्यर्थी युवक युवती या भाग ले सकते हैं. म्हणजेच इथं सांगितलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामधील, प्रत्येक राज्यामधील युवक युवती म्हणजे जेंट्स आणि लेडीज कुठल्याही जिल्ह्यातले असो या कुठल्याही राज्यातले असो, ते याच्यामध्ये भाग घेऊ शकतात किंवा अर्ज करू शकतात. त्यानंतर सुरक्षा जवान सुपरवायझर ही जी पोस्टिंग आहे ही पोस्टिंग आहे सुरक्षा जवान सुपरवायझर यांना पाहिजे आहे. योग्यता त्यांच्यासाठी पाहिजे आहे किमान 8वी उत्तीर्ण किंवा 10वी उत्तीर्ण किंवा 12वी उत्तीर्ण किंवा स्नातक प्लस NCC असणे आवश्यक आहे. ठीक आहे, स्नातक प्लस NCC, स्नातक प्लस NCC असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर त्यानंतर बघा मित्रांनो, वय 18 से 38 वर्ष और 25 से 38 वर्ष. वयाची अट इथे सांगितलं आहे की 18 वर्षापासून 38 वर्षापर्यंत आणि 25 ते 38 वर्षापर्यंत. त्यानंतर बघा मित्रांनो, याच्यामध्ये दोन वेगवेगळे पद आहे. एक सुरक्षा जवान म्हणून आहे, ठीक आहे, आणि एक सुपरवायझर ही पोस्ट आहे. ठीक आहे, आता सुरक्षा जवानासाठी सभी जिल्हे एवं राज्य के अभ्यर्थी सुरक्षा जवान युवक युवती भाग ले सकते हैं. ठीक आहे, आता सुरक्षा जवानसाठी 8वी, 10वी आणि 12वी एवढी योग्यता इथं मागितली आहे आणि सुपरवायझरसाठी स्नातक म्हणजेच त्यांच्या ग्रॅज्युएशन झालं पाहिजे आणि त्यांचं NCCसुद्धा झालेला पाहिजे. त्याच्यानंतर सुरक्षा जवानासाठी वयाची अट सांगितलं आहे 18 ते 38 वर्ष. सुरक्षा जवानासाठी वयाची अट 18 ते 38 वर्षापर्यंत सांगितली आहे आणि सुपरवायझर या पोस्टिंगसाठी वय 25 से 38 म्हणजे 25 ते 38 वर्षापर्यंत त्यांची अट सांगितली आहे. त्याच्यानंतर सुरक्षा जवानासाठी जे उंची पाहिजे आहे ती मित्रांनो 163 सेंटीमीटर, 163 सेंटीमीटर, 163 सेंटीमीटर म्हणजे 5 फूट 6 इंच, 5 फूट 6 इंच एवढी उंची इथे सांगितलेली आहे. त्यानंतर सुपरवायझरसाठी मित्रांनो यापेक्षा जास्त सांगितलेली आहे, 172 सेंटीमीटर. सुपरवायझर ही मोठी पोस्टिंग आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी 172 एवढी सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. मग ते महिला पुरुषांसाठी दोघांसाठी सारखी राहील. आता बघा मित्रांनो, याच्यामध्ये 172 सेंटीमीटर म्हणजे 5.5पेक्षा जास्त, म्हणजे कदाचित 6 फूट होऊ शकेल. ठीक आहे, 6 फूट जे युवक युवती आहे त्यांच्यासाठी ही एक सुपरवायझरची पोस्ट आहे. आता याच्यामध्ये पदे किती आहे, कुल पद याच्याबद्दल आपण चर्चा करूया. सुरक्षा जवान जे आहे त्यांच्यासाठी एकूण 800 पदांची पदभरती आहे. 800 पद मित्रांनो, 800 पद म्हणजे खूप जास्त होतात. ठीक आहे, 800 पद आजगार इतके बेरोजगार विद्यार्थी युवक युवती आहे की त्यांना रोजगाराची संधी आपल्या जिल्ह्यात भेटणे मुश्किल आहे, परंतु या कंपनीद्वारे आपल्याला विविध पोस्टिंग इथे मिळत आहे. त्याचा पुरेपूर लाभ आपण गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे घेतले पाहिजे. त्यानंतर सुपरवायझर या पोस्टिंगसाठी मित्रांनो एकूण 100 पदे रिक्त आहेत, 100 पदे भरण्यात येत आहे सुपरवायझरसाठी. ठीक आहे, चला सविस्तर माहिती आपण या खालच्या याच्यामध्ये बघूया. बघा, वेतनमान किती भेटणार आहे याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. यांच्या सुरक्षा रक्षकाचा जो वेतन आहे तो 18,000 से 21,000 और सुपरवायझर 21,000 ते 23,000. तर बघा मित्रांनो, दोघांमध्ये एवढाच डिफरन्स आहे. सुरक्षा रक्षक जे जवान आहे त्यांचा पगार 18 ते 21 हजारापर्यंत मिळणार आहे आणि सुपरवायझर जे असणार आहे याच्यामध्ये सहभागी होणार आहे त्यांना 21,000 ते 23,000 प्रतिमाह म्हणजे दर महिन्यामध्ये त्यांना भेटणार आहे. पोस्टिंग के आधार पर राज्य सरकार के न्यूनतम वेतन अधिनियम के उक्त 1984 के अंतर्गत भत्ता अतिरिक्त, म्हणजेच आता राज्य सरकारच्या अधिनियमानुसार वेतन जे अधिनियम आहे ते 1984 अंतर्गत भत्ता अतिरिक्तसुद्धा याच्यामध्ये त्यांना मिळणार आहे. ते पण सुविधा यांनी सांगितलेली आहे. आता सुविधाही यांच्याकडून कोणत्या कोणत्या मिळणार आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. 10 वर्ष सेवा, 10 वर्ष सेवा पश्चात पेन्शन. 10 वर्ष समजा एखादी सुरक्षा रक्षक किंवा सुपरवायझर ते कंपनीमध्ये लाँग टाईम काम करत आहे, 10 वर्ष त्यांची सेवा झाली, त्यांना पेन्शन लागू होईल, त्यांना पेन्शन लागू होईल. त्याच्यानंतर इथे सांगितलं आहे की 5 वर्ष पश्चात ग्रॅच्युटी 5 वर्षानंतर त्यांना ग्रॅज्युटी म्हणून लागू होईल. त्याच्यानंतर PF, PFची पण सुविधा यांनी इथं सांगितली आहे. त्याच्यानंतर ESI, ESIसुद्धा आहे. त्यांनी ते माहिती दिली, PF, ESI. त्याच्यानंतर मेडिकलची सुविधासुद्धा त्यांना मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लोन की सुविधा, लोन पण त्यांना मिळणार आहे. ठीक आहे. लोनची सुविधा ते प्राप्त करून देणार आहेत कंपनी. त्याच्यानंतर सालाना वेतनवृद्धी, म्हणजे दरवर्षी त्यांच्या वेतनमध्ये का होईल? वाढ होईल. हे सुद्धा कंपनी सांगितलं इथे. 10 लाख तक का दुर्घटना विमा, म्हणजे समजा एखादी कर्मचारी कंपनीमध्ये काम करत आहे, समजा त्याच्या अचानक ॲक्सिडेंट झाला, दुर्घटना झाली, तर त्याला, त्याच्या परिवाराला 10 लाख रुपयाची दुर्घटना विमासुद्धा मिळणार आहे. निर्धारित प्रक्रिया के तहत प्रमोशन. आता जे कर्मचारी या प्रोजेक्टतर्फे काम करतील, तर त्यांना कंटिन्युअली काम केल्यामुळे, त्यांचं काम समाधानकारक असल्यामुळे त्यांचं प्रमोशनसुद्धा होतो आहे, असं इथं सांगितलं आहे. त्याच्यानंतर स्थानांतरण होने पर TA DA. स्थानांतरण म्हणजे काय, की इथून समजा त्यांना दुसऱ्या गावात काम करायला भेटत आहे, त्यांच्या ट्रॅव्हलिंग होत आहे. ठीक आहे. एका गावावरून दुसऱ्या गावाला ते कामासाठी जात आहे. जो काही ट्रॅव्हलिंग भत्ता आहे, मग त्याच्यामध्ये TA DA एवं बोनस आदी. म्हणजे त्यांना मग स्थानांतरण, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जे जात आहेत, त्यांना TA DA, TA DAची जे काही सुविधा आहे ते सुद्धा मिळेल आणि बोनससुद्धा त्यांना मिळणार आहे. या सगळ्या सुविधा कंपनीमार्फत होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण. आता यांचं प्रशिक्षणसुद्धा होणार आहे मित्रांनो. मग प्रशिक्षणामध्ये काय होणार आहे? सुरक्षा जवान के लिए एक माह एवं सुपरवाइज़र के लिए 2 माह का प्रशिक्षण रहेगा, जिसके अंतर्गत शारीरिक प्रशिक्षण भारत सरकार के PASAR ACT Act, पाजर ॲक्ट 2005 के तहत किया जाता है. तर मित्रांनो, सुरक्षा जवान जे आहे त्यांच्यासाठी एक माह आणि सुपरवायझर के लिए 2 माह प्रशिक्षण रहेगा. म्हणजे सुरक्षा रक्षकासाठी एक महिना आणि सुपरवायझरसाठी 2 महिना त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. कोणाअंतर्गत? हे आहे शारीरिक प्रशिक्षण भारत सरकार के पाजर ॲक्ट 2005, 2005च्या नुसार त्यांना प्रशिक्षण दिल्या जाईल. म्हणजे ते कुठल्याही कामामध्ये त्यांना कमतरता भासता येऊ नये, त्यांना कामात कुठल्या अडचणी येऊ नये, त्यांची शारीरिक जे काही कामाची लवचिकता आहे ती स्ट्रॉंग असली पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी ते प्रशिक्षण देणार आहे. त्याच्यानंतर आहे स्थानांतरण. स्थानांतरण याच्यामध्ये काही बदलीची शक्यता वगैरे किंवा एखादी त्याच्यामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी स्थानांतरणमध्ये. मग संस्था के आवश्यकतानुसार भारतवर्ष के बड़े बड़े औद्योगिक प्रतिष्ठान, राष्ट्रीय एवं अंतर्राष्ट्रीय प्रतिष्ठान, होटल, हॉस्पिटल, बैंक एवं हवाई अड्डा आदि स्थानों पर. तर बघा, स्थानांतरण कंपनी करत आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठमोठ्या औद्योगिक, ठीक आहे, औद्योगिक कंपन्या आहेत. त्या कंपन्यामध्ये या कंपनीमधून दुसऱ्या कंपनीमध्ये पण त्यांना काम त्यांच्या आवश्यकतेनुसार ते देऊ शकतात किंवा एखाद्याला ट्रान्सफर करू शकतात. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये होऊ शकते हॉटेल, हॉस्पिटलमध्ये किंवा बँकमध्ये किंवा हवाई अड्ड्यामध्ये. ठीक आहे, विविध त्यांच्या ज्या काही प्रोजेक्ट चालू आहे त्या त्या प्रोजेक्टमध्ये ते जे आपल्याकडचे कर्मचारी आहेत त्यांना ते शिफ्ट करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आवश्यक दस्तावेज, कोणकोणते कागदपत्र पाहिजे आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. शैक्षणिक योग्यता संबंधित प्रमाणपत्र. आता जे उमेदवार त्यांच्या एज्युकेशन झालेलं आहे 10वी 12वी, ठीक आहे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएट, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट आणि अन्य ITI वगैरे, तर अशा प्रमाणपत्राची झेरॉक्स प्रत, ठीक आहे, त्याच्यानंतर 2 photo, Aadhaar card, bank passbook तुम्हाला आणायचं आहे. म्हणजे काय होईल की शैक्षणिक अर्हता जे काय आहे 10वी 12वी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि त्यांच्या अनुभव सर्टिफिकेट, ठीक आहे, आणि कुठे त्यांनी काम केलेलं आहे, ठीक आहे, त्याचा अनुभव राहील, सोबत फोटो राहील 2, ठीक आहे, आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स, ठीक आहे, इत्यादी तुम्हाला आणायचं आहे. रजिस्ट्रेशन शुल्क प्रोस्पेक्ट्स हेतू 350 रुपये मात्र चयनित होने पर, म्हणजे समजा त्यांची नियुक्ती झाली तर नियुक्ती झाल्यानंतर त्यांना रजिस्ट्रेशन शुल्क प्रोसेस जे आहे, रजिस्ट्रेशन शुल्क जे प्रोसेस आहे ती म्हणा किंवा प्रोस्पेक्ट जे त्यांना भेटणार आहे कंपनीचं, त्याच्यासाठी 350 रुपये अतिरिक्त चार्ज त्यांना द्यावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची ही माहिती मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, आता कोणकोणत्या तालुक्यांसाठी, म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामधील विविध तालुके आहेत, 12 तालुके आहेत, तर 12 तालुक्यामध्ये विविध पदांची पदभरती आहे, त्याच्या आपल्याला याच्यामध्ये टाईम टेबल देण्यात आलेलं आहे. पाहूया कोणत्या तालुक्यासाठी कोणती दिनांक आणि मेळाव्याचे ठिकाण, त्यानंतर त्यांची वेळ काय राहील आणि खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर बरीचशी माहिती तुम्ही या संदर्भात विचारू शकता. तर बघा मित्रांनो, पहिला आहे, इथे सांगितलेलं आहे, पहिला आहे एटापल्ली तालुका, पहिला आहे एटापल्ली तालुका. ठीक आहे, तर बघा एटापल्ली तालुक्याची दिनांक आहे 5/9/2024. म्हणजे एटापल्ली तालुक्यामध्ये जी मेळाव्याची दिनांक आहे, मेळावा होणार आहे 5 सप्टेंबर 2024ला मेळावा होणार आहे. मेळावामध्ये अतिदुर्गम भागामधील सर्व विद्यार्थी, एटापल्ली तालुक्यामधील अतिदुर्गम भागामधील सर्व विद्यार्थी, तालुक्यामधील सर्व विद्यार्थी जे शिक्षित आहे, ज्यांना कामाची आवश्यकता आहे, असे सर्व कॅपेबल उमेदवारांनी पंचायत समिती सभागृह एटापल्ली इथे जमा व्हायचं आहे. वेळ आहे 11 वाजतापासून 3 वाजेपर्यंत तुम्हाला यायचे आहे, 11 वाजतापासून 3 वाजेपर्यंत. ठीक आहे, आता संपूर्ण तालुक्यामध्ये तीच वेळ आहे, फक्त दिनांक चेंज आहे. ठीक आहे, वेळ तीच राहील 11 ते 3 वाजेपर्यंत. याच्या आतमध्ये तुम्हाला पोचायचे आहे. त्याच्यानंतर तुमची इंटरव्ह्यू होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, तुमची हाईट किती आहे, है ना, याच्यानुसार तुम्ही काम करण्याची तुमची इच्छा आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. फिजिकल होईल तुमच्या. ठीक आहे, त्यानंतर मग तुमचं चयन प्रक्रिया होईल. त्याच्यानंतर बघा दुसरा आहे तालुका अहेरी. अहेरी तालुक्याची जे डेट ठरली आहे ती ठरली आहे 6 सप्टेंबर 2024. एटापल्ली तालुक्याची 5 तर अहेरी तालुक्याची 6 सप्टेंबर 2024. स्थळ आहे पंचायत समिती सभागृह अहेरी. पंचायत समितीला सर्व उमेदवारांनी, अहेरी तालुक्यातील सर्व उमेदवारांनी पंचायत समिती अहेरीमध्ये 6 सप्टेंबर 2024ला 11 वाजतापासून 3 वाजेपर्यंत तुम्हाला तिथे जाऊन काय करायचं आहे, आपली नोंदणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तालुका आहे सिरोंचा. सिरोंचा तालुक्यामध्ये दिनांक 9 सप्टेंबर 2024, 9 सप्टेंबर 2024 रोजी पंचायत समिती सिरोंचा येथे सर्व ज्या सिरोंचा तालुक्यामधील सर्व उमेदवार जे इच्छुक आहेत, पदांसाठी पात्र आहेत, असे सर्व विद्यार्थी काय करायचं आहे, या पंचायत समिती सभागृहामध्ये वेळ 11 ते 3 वाजेपर्यंत आपले कागदपत्रासह तिथे पोचायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, मुलचेरा. मुलचेरा तालुक्यामध्ये दिनांक आहे 10 सप्टेंबर 2024. 10 सप्टेंबर 2024 या तारखेला सर्व विद्यार्थ्यांनी पंचायत समिती सभागृह मुलचेरा, म्हणजे मुलचेरा तालुक्यामधील सर्व उमेदवार यांनी मुलचेरा तालुक्यासाठी पंचायत समिती सभागृह मुलचेरा येथे उपस्थित राहून योग्य ते कागदपत्र देऊन तिथे उपस्थित राहायचं आहे. वेळ आहे 11 ते 3 वाजेपर्यंत. त्यानंतर आहे मित्रांनो भामरागड. भामरागड या तालुक्यासाठी दिनांक आहे 11 सप्टेंबर 2024. 11 सप्टेंबर 2024. 11 सप्टेंबर 2024ला पंचायत समिती सभागृह भामरागड येथे उपस्थित राहायचं आहे आणि योग्य ते डॉक्युमेंट त्यांना द्यायचे आहे आणि त्यामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. वेळ आहे 11 ते 3 वाजतापर्यंत. त्यानंतर आहे चामोर्शी. चामोर्शी तालुक्यासाठी मित्रांनो दिनांक आहे 12 सप्टेंबर 2024. चामोर्शी तालुक्यातील डेट आहे 12 सप्टेंबर 2024. पंचायत समिती सभागृह चामोर्शीमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, पोचायचे आहे, योग्य ते डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचं आहे आणि या प्रोसेसमध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सातवा तालुका आहे वडसा. वडसा तालुक्यासाठी दिनांक ठरली गेलेली आहे 13 सप्टेंबर 2024. 13 सप्टेंबर 2024 पंचायत समिती सभागृह वडसा इथे तुम्हाला काय करायचे, त्या तालुक्यातील उमेदवार ज्या ज्या ठिकाणाहून आहे त्या त्या ठिकाणातून वडसा तालुक्यामधील जे काही उमेदवार आहे, जे शिक्षित आहे, ज्यांना आवश्यकता आहे असे सगळे सुरक्षा रक्षकासाठी किंवा सुपरवायझरसाठी उमेदवार त्यांनी तिथे बरोबर 11 ते 3 वाजतापर्यंत पोचायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आठवा आहे आरमोरी. आरमोरीसाठी दिनांक ठरलेली आहे 18 सप्टेंबर 2024. 18 सप्टेंबरला तुम्हाला काय करायचं आहे, आरमोरी इथे तालुकाच्या ठिकाणी सगळ्यांना पोहोचायचे आहे. पंचायत समिती सभागृह आरमोरीमध्ये तुम्हाला उपस्थित व्हायचं आहे. ठीक आहे, वेळ आहे 11 ते 3 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर आहे कोरची. कोरची तालुक्यासाठी डेट ठरली आहे 19 सप्टेंबर, 19 सप्टेंबर 2024. 19 सप्टेंबर 2024ला पंचायत समिती सभागृह कोरची. कोरचीचे जेवढे काही विद्यार्थी आहेत, ज्यांना आवश्यकता आहे कामाची, अशा सर्व उमेदवारांनी कोरची या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्यांची वेळ आहे 11 ते 3 वाजेपर्यंत. ठीक आहे, पंचायत समिती कोरची. त्याच्यानंतर 10वा तालुका आहे कुरखेडा. कुरखेडा तालुक्याची जी डेट आहे ती आहे 20 सप्टेंबर 2024. 20 सप्टेंबर 2024ला, ठीक आहे, कुरखेडा या तालुक्यामधील उमेदवारांनी फॉर्म भरण्याकरिता पंचायत समिती सभागृह कुरखेडा इथे पोचायचं आहे. ठीक आहे, 11 वाजतापासून 3 वाजेपर्यंत तुमच्या त्याच्यामध्ये मीटिंग राहील. ठीक आहे, त्या सभागृहामध्ये. त्याच्यानंतर आहे धानोरा. धानोरा तालुक्यासाठी डेट आहे 23 सप्टेंबर 2024. 22 नंतर 21-22ची सुट्टी राहील. त्याच्यानंतर मग लगेच 23 तारीखला परत याच्यामध्ये तुम्हाला सभागृहामध्ये उपस्थित राहायचे आहे. धानोरा तालुक्यांनी 23 सप्टेंबर 2024ला पंचायत समिती सभागृह धानोऱ्याला उपस्थित राहायचं आहे. वेळ आहे 11 ते 3 वाजेपर्यंत. ठीक आहे, 11 ते 3 वाजेपर्यंत धानोरा वासियांनी काय करायचं आहे, जेवढे उमेदवार आहे धानोरा तालुक्यातील त्यांनी 23 सप्टेंबर 2024ला पंचायत समिती सभागृह धानोऱ्याला उपस्थित राहून योग्य ते कागदपत्र घेऊन, ठीक आहे, तिथे उपस्थित राहायचं आहे. त्याच्यानंतर आहे 12वा तालुका आहे गडचिरोली. गडचिरोलीसाठी जेवढे पात्र उमेदवार आहे अशा सर्व पात्र उमेदवारांनी गडचिरोलीमधील दिनांक 24 सप्टेंबर 2024, 24 सप्टेंबर 2024 पंचायत समिती सभागृह गडचिरोली येथे उपस्थित राहायचं आहे. वेळ आहे 11 ते 3 वाजता. ठीक आहे, योग्य ते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि आपली चयनित प्रोसेसमध्ये सहभागी व्हायचं आहे. आता याच्यामध्ये थोडक्यात माहिती पुन्हा दिलेली आहे. सभी जिले एवं राज्य के अभ्यर्थी युवक युवतियाँ भाग ले सकते हैं. कुठल्याही राज्यामधील उमेदवार याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. असं नाही की बा याच तालुक्यामधील आहे असेच उमेदवार घेण्यात येणार आहे, अशातली गोष्ट नाही. ठीक आहे, समजा त्यांना त्या तालुक्यामधील उमेदवार नाही मिळाले तर ते अन्य तालुक्यामधील किंवा अन्य जिल्ह्यामधून किंवा अन्य राज्यामधून सुद्धा ते घेणार आहेत. ठीक आहे, आता भरती समय तुम्हाला माहिती आहे, आता सांगितलं मी 11 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत ही भरती राहील. ठीक आहे, मोबाईल नंबर इथे सांगितलं आहे, या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जी काही माहिती मिळवायची आहे. ती माहिती घेऊनच तुम्ही काय करा, या ठिकाणी पोहोचा, कारण की तुमचं जो काही डिस्टन्स राहील तो लाँग राहील. त्याच्यामुळे तुम्ही यायच्या आधी तुम्ही कॉल करूनच तिथे पोहोचा. मोबाईल नंबर आहे 8305976816, म्हणजेच 8305976816. पुन्हा एकदा सांगतो, 8305976816. ठीक आहे. दुसरा मोबाईल नंबर सांगतो, 8074698733, म्हणजेच 8074698733. ठीक आहे. तिसरा नंबर आहे 8789697323, म्हणजेच 8789697323. बघा मित्रांनो, तर या तीन नंबरवर तुम्हाला कुठल्याही एका नंबरवर कॉल करायचा आहे, सविस्तर माहिती घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे, जे काही पंचायत समिती तालुका ठिकाणी तुम्हाला त्या दिनांकाला पोहोचायचं आहे 11 ते 3 वाजेच्या दरम्यान आणि त्यामध्ये आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. तर अशा सविस्तर माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नेहमीच मिळत असते मित्रांनो. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळेच तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला प्राप्त होत राहील. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या संपूर्ण फ्रेंड सर्कलमध्ये, ग्रुपमध्ये, विविध महाराष्ट्राच्या राज्यामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये ही जी अपडेट आहे माहिती ही पसरवा, जेणेकरून इतरांच्यासुद्धा याच्यामध्ये सहभाग होईल किंवा त्यांनासुद्धा मदत मिळेल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला चॅनल ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोली. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपलं चॅनल ब्राईट फ्युचर अकॅडमी. धन्यवाद.